नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा तथा नांदेड जिल्हा महिला प्रभारी सौ डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी तळणी गाव भेटीदरम्यान आमचे प्रतिनिधी भगवान देशमुख यांच्याशी साधलेला संवाद. चला तर पाहूया विशेष बातमीपत्र.
Mathrubhumi Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपलं परिचय?
मी डॉक्टर रेखा चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस आणि सध्या मी नांदेड जिल्ह्याची महिलांची प्रभारी आहे. या ठिकाणी मी तळणी या गावामध्ये व्हिजिट करायला आलेली आहे आणि चार जणांशी, सगळ्या यांच्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे, तळणीच्या ग्रामस्थांशी, की सध्या या ठिकाणी करंट जो विषय आहे की सध्याचे इश्यू कोणते आहेत आणि पुढे 4-5 वर्षानंतर करायचे इश्यू कोणते असतील, म्हणजे आता काय करायचे आणि 5 वर्षात कुठल्या गोष्टी करायला पाहिजे या तळणी गावासाठी असेल किंवा हातगाव हिमायतनगर मतदारसंघासाठी असेल, या उद्देशाने मी हा दौरा या ठिकाणी सुरू केलेला आहे की पुढे चालून आपल्याला काम करण्यासाठी सोपं पडेल आणि जे ग्रामीण भागामध्ये आहेत लोकांचं म्हणणं काय आहे, नेमकं लोकांच्या राजकारण्याकडनं अपेक्षा काय आहे, ही सगळी सांगोपांग माहिती करण्यासाठी दौरा या ठिकाणी सुरू केलेला आहे.
आणि
मला असं जाणवलं की विम्याचा प्रश्न हा सध्या तुरंत अगदी लवकरात लवकर मार्ग लागले पाहिजे. हे ज्या ज्या गावामध्ये मी जात आहे त्या गावातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि जर पक्षाने संधी दिली हातगाव विधानसभेमध्ये, पक्षा नेतृत्वाचं असं म्हणणं आहे की महिला ही 50% आहे आणि यावेळेस आम्ही महिलांना निश्चितच त्यांच्या संख्येनुसार आम्ही त्यांचं म्हणजे विधानसभेमध्ये सहभागी करून घेणार आहोत. आणि माझी जी प्रदेशाध्यक्ष आहे माननीय संध्याताई सवालाखे यांच्या आदेशानेच मी या ठिकाणी हा दौऱ्याचा प्रारंभ केलेला आहे.